काय करणार?
मला लुचितेस का तू?
हा हा लुचणार.
अरे तुला सोड म्हणतोय हा?
ये.
हे बघा आता भावानं बहिणीला वावरामध्ये आणले बरं का. हं? आणि पहा काय काम करू राहिली, धन्य वाटू राहिली. हां, अरे चल ना बाबा लवकर, मोबाईल मग काम आहे का नाही हे काय आहे का तुला? हां.
जा.
जा नाही इथं तू वाघ मग. हां, वाटतंय जाऊन दे जाऊन दे जाऊन दे. धन्य धने आणली आणि वाटीत बसली.
जा निघा तुम्ही निघा.
काय ते म्हणते मला आता धने टाकायचे शेतामध्ये, म्हणजे काय कोथरी घेऊन बसते काय मंडी मंडी की?
मग मला धने टाकायचेत ना.
हां.
मग नाही तर काय.
काय नाही ते काय चालते, पायाला भेगा दिसायलाच पडेल.
अहो चिखला म्हणे.
चिखलामध्ये नाचलीस का काय तू, इतकं पाय भरले ते?
अहो लय हे वापसच नाही ना, तुम्हाला तर माहिती आहे. चिखलामध्ये वापसच नाही करताय पण तुम्हाला तर माहिती आहे.
चिखलात वापसा नाही का वावरात वापसा नाही? हां.
भनभन करू नका डोकं नाही तर बघा.
हा बाग तू माझ्या डोक्याला ताण देऊ बरं का. आता दोघंच आहे तिथं, तुला सरकीमध्ये नेईन ना असं बदड बदड काढीन. वाटतंय जाऊन दे जाऊन दे, लय झालीस कर तू. कुठे बस स्टँडकडेच पळा लागली, कुठे एसटीच्याच मागं पळा लागली.
मग काय करणार तुम्ही आता?
अरे तुला जायचं जाय ना बा मला सोडून. मी म्हणलं काय,
मग मी चालले तर तुम्ही कशाला बरं येतात माझ्या मागं मागं? कशाला नेतात बरं मला डबल? कशाला घेऊन जातात मला डबल? मी चालले ना, मग मला जाऊ दे ना. मी आता पण मी वावरात एकटी आले होते, तुम्ही कशाला आलता तर माझ्या मागं मागं?
अरे तुला माहिती आहे का सध्या काय चालू आहे काय नाही ते?
काय चालली सुटले खाईन मला वाघ, खाऊ दे.
वाघ सुटलेत वाघ. एवढे कोणी इतरल्यासारखं लेस करा तरी.
हा इतरले मी, आराबा पेले मी, आराबा पेले.
हां, आरबा प्यायल्यासारखं झाले तो यायला.
हा आराबा पेले, तेच मला माहित होतं तुम्ही हेच म्हणणार आराबा पेल्यासारखी लाडी करणार. आराबाच पेले मी.
एवढ्या मोठ्या मोठ्यांना लिहा आडायला.
मग काय करणार तुम्ही? तुमची लायकी, तुमची लायकीच ती.
अरे पण यायची गरज होती का एकटीला? अरे मला म्हणायचं पहिलं, विचारायचं.
मला नाही यायचं तुमच्यासोबत, मला एकटीलाच यायचं होतं. कशाला आणणार मागं बळच घेण्या देण्याचं? काय यायची गरज नाही माझ्या मागं मागं. हा उगं दाखवायचं नुसतं नवलपणा सगळा मायाची मावशी पिटकुळू दिवशी जस काय लय तू माये.
असे बोट गिट नको वाकडे करून नाही बोटच
ना आता काय करणार? काय करणार तुम्ही?
बोटच मोठं टाकीत आली बरं का. एक बोट नाही ठेवणार हाताला. ते काय जाऊन दे म्हणतोय तर काय लयच लागली नखरे करायला.
आता तुम्हाला विचारते, नवऱ्याला बोट करते.
नाही बोट नाही केलं काय केलेस? थोडी अक्कल आहे का? दुसऱ्या बायका नवऱ्याला बोटं करतात तसे? हां,
दुसऱ्याच्या नवरे बायकाला एवढा त्रास देत काय?
नाही तुला काय त्रास आहे बुवा? दररोज फाशीवर देतो मी तुला, सुळवर नेतोय.
येड्यासारख्या लाली करा बाया, कुठं पळाली?
ए बाबा, चल चल.
उगा मार खायचे नाटक.
नाही तर काय करणार तुम्ही होय? हो, काय करणार तुम्ही होय? हा?
अरे एवढे कोण अंगावर धाव धुवायलाच तरी.
होय? हा? कत्ताई पण यायची गरज नाही कोणाची.
अरे इकडे ये. तू मला बोटं करतेस, तू मला बोटं करतेस, नवऱ्याला बोटं करतेस. हा होय?
हा मग काय करणार तुम्ही?
नवरा बोटं करतेस तू? काय करणार म्हणजे तुला काय वाटलं?
काय करणार? काय करणार?
मला लुचितेस का तू?
हा हा, लुचणार.
अरे तुला सोड म्हणतोय हा?
ये ये माणसं.
तुला सोड म्हणतो तुला बरं का, सोड सोड. हा हा लय शहाणपण नको करू ना, जाऊ मुंडकच मोडून टाकेन हे मुंडकं बरं का, असं मुंडकं मुंडक मुंडकं बरं का. हा दाटून चक्र आल्यासारखं नको करू. तुला इकडे होय म्हणतोय मी.
नालायक कुठलं, अक्कलच नाही थोडी बरोबर.
अरे इकडे होय इकडे होय, कुठं चाल तिकडे?
माझ्या मागं यायचं नाही,
हा
यायचं नाही माझ्या मागं पण.
नवऱ्याला बोट करते तू, नवऱ्याला बोट लावते तू. हा तुला किती बार सांगितले बोट करते म्हणून?
तुम्ही त्याच लायकीचे समजलं ना, त्याच लायकीचे तुम्ही समजलं ना, लायकीचे नाही सोडत, नाही सोडत.
तुला सांगितलं ना तुला बोट हात सोड म्हणतोय, हा? हात सोड म्हणतोय बरं तुला, तुला हात सोड म्हणतोय मी.
काय करायचं काय?
हा मला लुची तू, मला लुची तू, हा मला लुची तू, मला लुची तीस.
नाही सोडत, नाही सोडत. हा लुचणार.
हा असं मुंडकीवर पाहिजे ना, असं मुंडकीवर बरं का. इकडे येत का काही आकली वावर येऊ पळालेली. चल लवकर आवर, मी थैलीवर तुझी, चल चल घराकडे. नाटकं आलीस का बाया? होती का घरात का आणू येऊ?
तर आले मित्रांनो इकडं वावराकडे आले मी, म्हणलं चला थोडं इकडं यावं तर हे कर मला काय घरी पण काय हे नाही होय ना. आता मी आले होते ना मग वावरामध्ये, मी एकटी आले होते ना, मग माझ्या मागं यायची काय गरज आहे का? यांना मी लागत नाही ना. हे काय म्हणते तर की तू पनवतीस, तू दलिंदरस, हा म्हणताय ना हे माणूस. किती वेळेस म्हणलंय त्यामुळं पनवती लागली. मग माझ्या मागं यायची काय गरज नाही, घरीच बसायचं. खरं का खोटं आहे? यायचं नाही ना माझ्या मागं. हां इथं आहे ना, तुम्हाला एक खरं सांगू का भावना बहिणी, कोणी कोणाचं नसतंय बरं का. खरं सांगायचं तुम्हाला, कोणीही कोणाचं नसतं इथं. हे सगळे हे असेच आहेत.
नुसतं तेवढं बोलले की घर बांधा घर बांधा, तर कितीच ते नाटक केलं त्या माणसाने, किती नाटक केलं, दारू काय प्यायलंय, काय काय करायला लागलंय. हा नुसतं म्हणले मी एवढंच की बाबा दुसरीकडे घर घ्या, घर पण नाही म्हणले स्वतःच. मी म्हणले की किरायाने घ्या, मी असं म्हणले किरायाने घ्या, पण तेवढं पण नाही. आणि मी मायावर विश्वास नाही या माणसाचा. मी इकडं कुठं गेल ना वावरामध्ये कुंकडं आलं ना तर माया मागं मागं पळत आहे. त्याला काय वाटतंय का काय काय माहित, मी कोणाकडे जाते का काय काय माहिती, का कोणापाशी जाते का काय काय माहित. यायची गरज नाही ना माझ्यासोबत, मागं यायची गरज नाही ना माया, काय गरज आहे?
आवाज बंद करायला लागली का दगड घाल तुला? उठती की नाही तिथून?
नाही उठत जा.
उगा मार खायचे नाटक करायला लागलीस तू, लय शहाणपण लागलीस काय करा आता का तिकडे? इकडे धरायला कोण नाही आता, लय मारीन तुला इथं आता बरं का. कमी मारले आता पण आता जास्त मारीन तुला. राहायचं तर राह नाही बाई, नाही तर राहू नको ना. कशाला मला तरत द्यायला तरी? हा
मग कशाला येतात माया माग माग उगाच? मी आले होते ना वावरात, काय यायची गरज होती का तुम्हाला माया माग माग? तुम्हाला काय मार काय का काय होय? हा कशाला येते, कुठे येते, काय जाते? हा
अरे जा तुला बाबा आता मार नको खबर मला.
माझ्या भावाला फोन लावायची गरज नाही तुम्हाला का? पण माझ्या भावाला काय फोन लावतो, कुठे गेली कुठे गेली, काय गरज आहे तुला फोन लावायची त्या वंशाला?
फोन लावत्या
माझ्या भावाला फोन लावून लावून शिवाय द्यायला त्या माणसाने, काय नाही काय नाही. तुझी बहीण कुठे गेली पळून, कोणासोबत गेली, असं काय बोलणं हे?
चल उठती का?
नाही जा, काय करायचं तर काय तुम्हाला,
चल लवकर चल लवकर.
उगाच घेणं देण्याचं ताण देत आहे की. मला लय कदर आलाय खरं सांगायला आले. नुसतं म्हणले तेवढं की किरायाने राहू आपण, घर नाही तुमच्याकडे नाही पैसे तर किरायाने आपण राहू. तर स्वतःचं घर सोडून जायचंय का अन काही पण असन तसन.
चला उठणार रे, अरे उठणार अवदासा, अरे अवदास उठणार. तुला काय करावं तुला, अरे तुला काय सांगतो मी, ती काय होती का नाही तू बघा. चल लवकर. पायात चप्पल नाही काय नाही, सर्व वावरात फिरायला उदाड्या मारी. हा याच्यामुळे तीस काय इकडे, याच्यामुळे तीस काय इकडे, याच्यामुळे तीस का? मला असं मुंडकं दाबून टाकीन, मुंडकं बरं का, माझ्या नाद लागशील मुंडकं दाबून टाकीन ना बरं का. चल.